नमस्कार, मी सुशेन महाराज नाईकवाडे. आज आपण थेट आपल्या भाषण कला प्रशिक्षणाच्या या कॉन्फरन्स हॉलमधूनच या ठिकाणी तुम्हाला लोकांच्या प्रतिक्रिया देतो आहे की जी लोक माझ्याकडे येऊन तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण करून जातात त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया यायला पाहिजेत असं काही लोकांचं मत होतं. आपल्यापैकी काही लोकांच्या तशा कमेंट होत्या की सर शिकलेल्या लोकांच्या काही रिव्ह्यू आम्हाला टाका. तर सगळे जे माझ्याकडं भाषण कला प्रशिक्षणाला येतात त्यांचे सगळ्याचे तर मी घेत नाही, पण एकदाच घेतो कारण व्हिडिओला मर्यादा आहेत, मला भरपूर काही तुम्हाला द्यायचं आहे आणि म्हणून एकाच व्हिडिओमध्ये मी सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेतो आहे. हे प्रशिक्षण यांना कसं वाटलं आपण त्यांना विचारूया. पहिला दिवस कसा होता, आज दुसरा दिवस आहे, आज काय आत्मविश्वास आला, आपण त्यांनाच विचारूया एका एकाला. कुठून आला?
अ, नमस्कार, मी शेलपिंपळगाववरून आलो आहे, चाकण. पहिल्या दिवशी स्टेजवर जायला खूप भीती वाटायची आणि अ, पूर्ण ब्लँक व्हायचो. पण आज तिस दुसरा दिवस आहे, खूप छान वाटते आणि जी मनातली भीती ती पूर्णपणे गेली.
<clears throat> याच्या आधी कुठं बोलला होता? कुठं भाषण?
नाही, कधीच नाही, कधीच नाही.
भाषण कधीच नाही केलं. आता काय वाटतंय, भाषण गावाकडे गेल्यानंतर करू शकाल?
शंभर टक्के. उलट माझं स्वप्न आहे की पंधरा ऑगस्टला मी येणार आहे शंभर टक्के मी.
लगेच येणार आहे. ठीक आहे, शंभर टक्के आपण त्याचं पण स्क्रिप्ट तयार करून देणार आहे. तुम्हाला कसं वाटतंय, आत्मविश्वास वाढल्यासारखं वाटतंय?
हो, मला मी पहिल्या दिवशी आलो होतो तर मला असं एकदम म्हणजे भीती वाटत होती.
आत्मविश्वास
आज ते माझी दुसरा दिवस आहे आज.
दुसरा दिवस भीती कमी झाली?
हो, माझी भीती एकदम अशी कमी झालेली आहे आणि मला बोलता येत आहे.
ओके, चला आता <clears throat> इकडे आमचे थोरात सर आहेत, आपण त्यांना विचारूया प्रतिक्रिया. सर, आजचा दिवस कसा वाटतो? पहिल्यांदा आले तेव्हा सगळे लोक कसे होते आणि आज कसे?
पहिले सगळे आल्या, पहिल्या दिवशी आल्यानंतर सगळे निगेटिव्हमध्ये होते की मला जमेल का नाही, मला येईल का नाही, हातपाय थरथर थरथर कापत होते. पण आज एवढा सगळ्यांच्यात बदल झाला, पॉझिटिव्हिटी जी काय म्हणतात ती आज आपल्या प्रत्येकात दिस दिसती या, एवढा मोठा बदल झाला.
धन्यवाद सर. तुम्ही पाहताय प्रत्येक जणांमध्ये कसा बदल होतो इथं, आणि म्हणून प्रशिक्षणार्थी थेट इथं बसूनच आम्ही त्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. दादांना विचारूया आता. दादा, पहिला दिवस काय आणि आज काय? आपण दुसरा दिवस आहे ना आजचा, तर या दोन दिवसात काय काय मिळवलं तुम्ही, लोकांनी काय मिळवलं?
जे शक्य नव्हतं, म्हणजे जे अशक्य ज्या गोष्टी होत्या त्या सर्व बाजूला करून शक्य होईल तितकं आम्ही आज मिळवलं.
मिळवलं. आत्तापर्यंतच्या आयुष्यात कधी भाषण केलं होतं?
कधीच नाही.
आणि आता वय किती?
माझा आता फोर्टी सेवन.
फोर्टी सेवन आहे. सत्तेचाळीस वर्षात पहिल्यांदा भाषण गावाकडे जाऊन करणार आहे, जे आजपर्यंत कधीच केलं नाही.
शंभर टक्के.
आधी वाटलं होतं का तीन दिवसात होईल म्हणून असं?
नाही वाटलं होतं.
प्रत्येकजण काय म्हणत होता, तीन दिवसात शक्य आहे का असंच म्हणत होता प्रत्येकजण, शक्य.
शक्य नाही.
आणि वाटत नाही लोकांना की तीन दिवसात खरंच शक्य आहे का म्हणून. तुम्हाला वाटत होतं आधी तीन दिवसात होईल म्हणून?
मला तर बिलकुलच वाटत नव्हतं आणि मी तर माईक पण कधी हातातच घेतला नव्हता. पण तुमच्या त्या सहवासामध्ये राहून त्या दोनच दिवसात मी किती घडलं हे माझं मलाच माहीत.
सर तुम्हाला?
माझा तर पहिला दिवस असा होता की माझे मूळ समस्या ही होती की माझे दोन्ही हात थरथर कापायचे. मी भाषणाचा माईक हाती घेऊ शकेल की नाही हे मी जॉईन करण्याच्या आधीसुद्धा महाराजांना तसं विचारलेलं, परंतु महाराजांनी जॉईन करण्यासाठी मला सांगितलं. आज दुसराच दिवस आहे. ज्यावेळेस भाषणाची इथे स्पर्धा झाली त्याच्यामध्ये मला आनंद आहे की मी नऊ मिनटं कुठलाही.
वा, नऊ मिनिटं बोलले असं सांगायचं त्यांना, की नाही? नऊ मिनिटं बोलले. थोडी व्हिडिओला मर्यादा असल्यामुळे आपण जास्त वेळ कोणालाही याच्यामध्ये देत नाही. अनेक लोकांना प्रतिक्रिया व्यक्त करायच्या, आनंद व्यक्त करायचा आहे. तुम्ही खूप छान बोललो, मला बोलता यायला लागलं, याचा आनंद आहे. आणि तुम्हाला माहिती आहे दादा, काल एक जण म्हणले होते, ते बाहेर गेले सगळे, बाकी आम्ही आता चहाचा ब्रेक घेऊन इथं आलो, काही लोक काही लोक बाहेर आहेत. तर ते म्हणले होते की मला काय वाटत नाही तीन दिवसात जमन म्हणून, पण आज आपण एक स्पर्धा घेतली, त्यामध्ये ते प्रथम क्रमांक आले. काय नाव त्यांचं?
संतोष धुळे.
संतोष धुळे ना?
धुळे.
संतोष धुले ना? हा, ते प्रथम आले. आणि काल म्हणत होते तीन दिवस प्रशिक्षण तर करायला आलोय, पण वाटत नाही मला होईल म्हणून, आणि मला जमेल की नाही याबद्दल शंका आहे असं म्हणत होते. ते पहिला क्रमांक त्यांचा आला. सगळं शक्य आहे मित्रांनो. जो बोलतो तो टिकतो, नाही तर या जगाच्या बाजारात तो बेभाव विकतो. अर्थातच त्याला भाव राहत नाही. बोलणाऱ्याला भाव आहे, बोलणाऱ्याला किंमत आहे. आणि मी खात्रीनं तीन दिवसात माणसाला भाषण करायला शंभर टक्के पॉझिटिव्ह करतो, आत्मविश्वास मिळवून देतो आणि सोप्या सोप्या टेक्निक समजून सांगून. शिकवण्याच्या टेक्निक समजल्या सगळ्या? सोप्या होत्या
एकदम सोप्या होत्या. अशक्य अशी वाटणारी गोष्ट शक्य झाली. हे महाराजांचं जेवढं महाराजांनी जो शब्द दिलता तो मी आज ठामपणे सांगू शकतो की तो पूर्ण महाराज करतील. पूर्ण एक दिवस अजून बाकी आहे. आत्ताच आम्हाला वाटतंय की ते पूर्ण होईल.
शंभर टक्के. आणखीन एक दिवस बाकी आहे. आणखीन दुसऱ्या दिवशी आणखीन कसा बदल होतोय आपल्यामध्ये आपण पाहणार आहोत. फक्त दुसरा दिवस आहे. अशा पद्धतीने आमचं भाषण कला प्रशिक्षण हे जे आहे तो रिझल्ट सगळ्यांच्या माध्यमातून मी तुमच्या समोर मांडला. काही लोक बाहेर आहेत, आता ब्रेकमध्ये जे लोक आले त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. अनेक लोकांच्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी आमचं sushen naikwade YouTube channel subscribe करा. आणि येणारं तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण बीडमध्ये होणार आहे पाच सहा सात तारखेला, पंढरपूरला होणार आहे एक दोन तीन तारखेला, आणि परत लोणावळ्यात याच ठिकाणी होणार आहे तेवीस चोवीस पंचवीस तारखेला. कुठलंही प्रशिक्षण जॉईन करण्यासाठी. आणि वर्ध्याला सुद्धा आम्ही एक तीन दिवसाचं प्रशिक्षण घेत आहोत, नागपूर, वर्धा, यवतमाळच्या लोकांसाठी वर्ध्याला. दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि तुमची बुकिंग करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.